खूप घाई, खूप खूप घाईमध्ये आहे मी आणि तरी पण मला हा व्हिडिओ करून सांगायचा आहे. मी नाश्ता करते. हा नाश्ता आलाय, हा त्यांनी आणून ठेवलाय. हा माझा मंगळागौरीच्या रॅम्प वॉकचा लुक आहे. आमचे जे काही वेगवेगळे गेम्स होत आहेत, ज्याचं शूट आत्ता आम्ही करतोय, तर त्यातला आत्ता फॅशन शो असतो आणि त्यातलं हे रॅम्प वॉकचा आम्ही हा लुक केलेला आहे. हां, मला मज्जा सांगायची. कंटिन्युअसली ना back to back changes, interviews चालू आहेत आणि आपलं डिजिटलसाठीचे व्हिडिओ चालू आहेत, बाईट्स देतोय, वेगवेगळ्या चॅनलचे इंटरव्ह्यूज करतोय आणि हे सगळं करताना जाम मजा येते. म्हणजे living my dream, my dream coming true हा मोमेंट आहे. लहान असताना मी वाईची आहे, तर वाईमध्ये ना खूप शूटिंग्स व्हायचे. तर तिथे अशा बऱ्याचशा अशा मोठ्या मोठ्या व्हॅन, अशा मोठ्या मोठ्या गाड्या, बस दिसायच्या आणि त्याला लोक व्हॅनिटी म्हणायचे. आणि काहीतरी भारी असतो रे, फुल काळ्या काचा वगैरे, आत काय असं दिसत नाही, आत मग सगळे मोठे मोठे ॲक्टर्स असतात. आपल्याला पण बघायची आहे ती व्हॅनिटी कधीतरी, असं कायम मनात वाटत असणारी मी आज मी त्याच सेटवर आहे. खूप धामधूम सुरू आहे, अशा 7-8 व्हॅनिटीज वगैरे लागलेल्या आहेत. त्यातल्या एका रूममध्ये मी आहे, रेडी होतोय, बॅक टू बॅक शूट करतोय, हा सीन तो सीन, वेगवेगळे लुक्स, फोटोज, दागिने म्हणा किंवा इंटरव्ह्यूज म्हणा, हे सगळं खूप ड्रीमी आहे, खूप ड्रीम आहे आणि I am so grateful for this. आणि आत्ता 2 मिनटं शांतपणे खाता खाता हा थॉट आला मला मनात की यार, आपल्याला 1 मिनटंसुद्धा स्वतःसाठी विचार करायला वेळ नाही मिळालेला, पण हेच तर हवं होतं ना. म्हणजे I am living my dream आणि it's at fullest, म्हणजे I am happiest at now. आणि म्हणूनच मी हा मोमेंट मला सेव्ह करायचा होता, म्हणून मी हा व्हिडिओ आत्ता इथं वाईल शूटिंग रेकॉर्ड केलेला आहे.